श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक विशेष माहिती आणली, ती म्हणजे गीताई. आता हे बघा गीताई आहे, हा जो ग्रंथ आहे गीताई आहे. तुम्हाला पुन्हा ब्लॅक सॉरी बॅक हा गीताई ग्रंथ आहे. हा आहे आता जो आपण जो बघा एकादशीला वाचतो किंवा आपण गीतेच्या अठरा अध्याय म्हणतो ना, भगवद्गीता, भगवद्गीता असते ना, भगवद्गीताच आहे ही, फक्त मराठीत आहे म्हणून तिला गीताई नाव दिलेलं आहे. भगवद्गीताच आहे ते अठरा अध्यायाची भगवद्गीता. तर ही आपली थोडक्यात आहे आणि पूर्ण मराठीत आहे. आता मराठीत आहे याचा कारण असं आहे की आपण बघा ती वाचतो संस्कृतमध्ये आहे, तिचं काय राहतं एक ओळ दिलेली असेल मग त्याच्या खाली अर्थ दिलेला असतो, त्यामुळे आपल्याला थोडंसं आपलं जम्पलिंग होऊन जातं कधी कधी वाचताना. पण हे केंद्राने काय केलेलं आहे, पूर्ण मराठीत अठरा अध्याय पूर्ण मराठीत दिलेले आहे. त्यामुळे काय होतं आपल्याला वाचायला एकदम सोपं जातं आणि वाचायला सोपं जातं म्हणजे विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला पूर्ण ते समजतं. हे महत्त्वाचं आहे की पूर्ण पहिल्या ओवीपासून शेवटच्या ओवीपर्यंत आपल्याला पूर्ण गीताई कळते. काय होतं आपल्याला ग्रंथ वाचायला सगळं जमतं, संस्कृत पण वाचायला जमतं, मराठी वाचायला जमतं, हिंदी वाचायला जमतं, इंग्लिश वाचायला जमतं आपल्याला, परंतु अर्थ कळत नाही. आता हे संस्कृत पण वाचतो पण संस्कृत एवढं पटकन अर्थ लक्षात येत नाही. त्यामुळे काय होतं केंद्राने एक सगळ्यांसाठी म्हणजे सर्वसाधारण सगळ्यांसाठी, कमी शिकलेला असो जास्त शिकलेला असो, सगळ्यांसाठी बरेचसे ग्रंथ मराठीत काढलेले आहेत. सगळेच ग्रंथ म्हटले तरी चालेल मराठीत, फक्त दुर्गा सप्तशती संस्कृत आहे तर तो कोणी वाचत नाही शक्यतो, ते सुरुवातीला वाचायचं म्हणजे जेव्हा दोन हजार साली ते दोन हजार साल होते ना त्यावेळेस वाचायचं, म्हणजे नव्याण्णव एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार दोन हजार एक ह्या साली आपल्याला ते तेव्हा संस्कृत पाठ व्हायचा केंद्रामध्ये. त्यानंतर दोन हजार दोन तीन पासून आहे ना तर मराठी काढले तर मराठीतच वाचतात, सगळे मराठी वाचतात, कारण की तो संस्कृत असायचा आणि त्याचे हे पण कडक नियम पण कडक असायचे, न्यास वगैरे पण अवघड असायचे. तर असंच म्हणून आता हे केंद्राने तसंच हे गीताई सुद्धा आहे ना मराठीत ग्रंथ काढलेला आहे, पूर्ण टोटल मराठी आहे. हे श्री आपले जी भगवत गीता आहे तिचंच आहे मराठीत अर्थ, पूर्ण मराठी. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की ही गीता जे काय गीता काय आहे, तर श्रीकृष्णाने अर्जुनाला रणांगणावर सांगितलेलं आहे. म्हणजे जेव्हा अर्जुन म्हणतो की मला माझ्या भावांशी युद्ध करायचं नाहीये, ते माझे भाऊ आहे, ते माझेच आहे आणि मी त्यांच्याशी युद्ध करून मी जिंकलो काय आणि हरलो काय, तर कशासाठी ते मी जिंकलो तरी माझ्या भावांपासनं जिंकलो, म्हणजे माझ्या भावांकडनं मी जिंकलो तरी माझे हारच आहे, कारण की ते माझे भाऊ हारता आणि त्यांच्या मी हारलो तरी पण ते हारच आहे, त्यापेक्षा म्हणे मी युद्धच नाही करत, असं अर्जुन बोलतो ना. तर तेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनाला ही पूर्ण गीता सांगितली होती, म्हणजे त्यांनी पूर्ण जी माहिती सांगितली ती गीता होती.
तिचं नाव गीता होतं. आणि तर श्रीकृष्णाने अर्जुनाला हे रणांगणावर सांगितलं आणि ते ज्या दिवशी सांगितलं त्या दिवशी आपल्या तो दिवस आपण गीताई म्हणून प्रत्येक वर्षी गीताई म्हणून साजरा केला जातो. तर ते बऱ्याच एकादशीलाच असतो तो गीताई जयंती एकादशीलाच असते, कारण की ते एकादशी होती. तर असा हा गीताईचा ग्रंथ आहे, छोटासा आहे, काही नाही, याची चोवीसच रुपये प्राइस आहे, चोवीसच रुपये. तर हा ग्रंथ आहे. तर हा ग्रंथ आपण जर आपल्याला घ्यायचा असेल तर आपण घेऊ शकतात, तसं आहे ते एक गोष्ट आहे. परंतु आपण जर आपल्या एकादशीच्या दिवशी म्हणा किंवा रोजच्या अध्या रोजच्या नित्यसेवेमध्ये याचा एक एक पाठ केला तरी पण खूप काही आपल्याला याच्यातून समजेल. कारण की दुसऱ्या ग्रंथात तुम्हाला पूर्ण माहिती बारीक सारीक कळणार नाही, काय म्हणता काय नाही, काय सांगितलेलं आहे, मध्येच एखादा अर्थ जा अध्याय जाईल किंवा सॉरी अध्याय नाही सॉरी एखादं वाक्य जाईल. परंतु इथे तंतोतंत तुम्हाला मराठीत वाचायला भेटत आहे. आणि तंतोतंत मराठीत वाचायला भेटलं म्हणजे तुम्हाला प्रत्येक शब्दाचा प्र प्रत्येक ओळीचा अर्थ हा कळणार आहे. तर असा आपल्याला हा ग्रंथ आपल्या केंद्राने उपलब्ध करून दिलेला आहे. खूप काही आपल्या केंद्राने खूप काही मुद्रण साहित्य उपलब्ध करून दिले. बघा, हे पूर्ण सगळं मुद्रण साहित्य आपल्याला केंद्राने उपलब्ध करून दिले आणि इतके त्याच्यामध्ये ज्ञान दडलेलं आहे की हे ज्ञान आपल्याला बाहेर कुठेही भेटणार नाही. आणि ज्ञान पण असं म्हणता येणार नाही की नुसतं ज्ञान दिलं तर हे सगळं मानवी जीवन सुखी करण्याचं ज्ञान आहे, मानवी जीवन संकटातून मुक्त करण्याचं ज्ञान आहे. तर इथं एकदम ज्ञानाचा खजाना आहे, सगळं आहे. आपले जे ग्रंथ आहे सगळे ज्ञानाचे खजाने आहे आणि यातून तुम्हाला जेही घेता येईल ते तुमचं भाग्य आहे. म्हणजे हे या ग्रंथातलं जेही ज्ञान तुम्हाला घेता येईल ते तुमचं भाग्य आहे. आणि असं पण म्हणतायत का ज्ञान घेण्यासाठी पण आपली काहीतरी पुण्याई लागते. तर तसंच असतं ते ज्ञान घेण्यासाठी किंवा पुण्य कमवण्यासाठी सुद्धा पुण्याई लागते. अशी काही गोष्ट असते. त्याच्यामुळे आपल्याला त्या गोष्टी त्यावेळेला जेव्हा आपली पुण्याईचा साठा होतो तेव्हा आपल्याला गुरुचरित्र वाचायला भेटतं. जेव्हा पुण्याईचा साठा होतो तेव्हा आपल्याला गीता गीताई वाचायला भेटतं, भगवद्गीता वाचायला भेटतं. असं सगळ्या गोष्टी जे काही देवाचं वा वाचणं, ऐकणं किंवा देवाचं नामस्मरण करणं किंवा देवांना आपण दर्शनाला जाणं, देवांना शरण जाणं, ह्या सगळ्या गोष्टी असतात ना, ह्या सगळ्या जेव्हा आपले पुण्याचा साठा होतो ना तेव्हाच आपल्याला मिळत असतात, तोपर्यंत मिळत नाही. जो व्यक्ती पापी आहे ना त्याला देवाचं देवाचं दर्शन सुद्धा करायला जायला मिळत नाही आणि तर त्याला असं वाटतं मला मी देवाचं दर्शन सुद्धा घेत नाही तरी मला सगळं मिळतं. पण त्याला हे नाही कळत की तुला देवाचं दर्शन करण्याचं सुद्धा तुझ्यामध्ये पुण्य नाहीये की तू देवाचं दर्शन करू शकेल किंवा देवाचं काही स्तोत्र मंत्र वाचू शकेल किंवा काही सेवा करू शकेल. तर एवढे त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला पुण्याई लागत असते. तर मग त्याच्याकडे तेवढी सुद्धा पुण्याई नसते म्हणून त्याला तेवढं ते वाचायला जमत नाही. मग काय म्हणतो, आम्ही काय करत नाही, आम्हाला वेळच नाही, वेळच नाही, वेळच नाही. वेळ हा काढावा लागतो. आणि जर तुमची पुण्याई जास्त असेल तर तुम्हाला आपोआप वेळ मिळतो, आपोआप सगळ्या गोष्टी होतात.
आणि बरोबर त्या वेळेला आहे ना, जेव्हा तुम्हाला काही आता समजा उदाहरणार्थ मी एक उदाहरण सांगते, माझा अनुभव पण आहे. आरतीची वेळ असते बघा संध्याकाळी, आमच्याकडे सहाला आरती असते केंद्रामध्ये. तर दिवसभरात काही नाही, दिवसभरात सगळं, पण संध्याकाळी सहा वाजता आहे ना सगळे काम, सहा वाजता जायचं आरतीला म्हणून पार्सल पॅकिंग करणं हे ते सगळ्या गोष्टी माझ्या पावणे सहापर्यंत झालेल्या असतात. आणि जेव्हा मग केंद्रात जायचं नसतं मला त्या दिवशी मी रात्री आठही वाजता तरी माझं ते होत नाही. म्हणजे याचा अर्थ काय, जायचं असतं मनापासून तर सगळ्या गोष्टी होतात आणि वेळ पण मिळतो. आणि ज्या दिवशी जायचं नसतं त्या दिवशी वेळच भेटत नाही, काहीच होत नाही, केंद्रात तर जाणं होत नाही, कामही होत नाही, असं होऊन जातं. तर ह्या गोष्टी असतात ते आपल्याला ठरवावं लागतं की मला वेळ आहे, मी वेळ मग काढून घेईल वेळ, मला एवढा वेळ आहे, मी हा तरी एवढ म्हणजे माझा वेळ एवढ्या तरी दिवसातून अर्धा तास तरी सेवेत घालवेल. तर तुम्ही जेव्हा मनापासून ठरवाल ना अर्धा तास मी माझा वेळ दिव दिवसातून अर्धा तास माझा वेळ मी सेवेत घालवेल, तर तुम्हाला अर्धा तासपेक्षा एक तास सुद्धा तुम्हाला वेळ भेटेल, परंतु मनाने ठरवलं तर. नाही तर तुम्ही पहिलेच म्हणाल मला वेळच नाही, मला वेळच नाही, मला वेळच नाही, तर तुम्हाला कधीही वेळ भेटणार नाही. चांगल्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला मनाने ठरवावं लागतं, वेळ काढावा लागतो. तर अशी ही गीताई आहे. सॉरी, थोडा विषय वेगळा गेला, परंतु ही अशी गीताई आहे. आपल्याला जर ह्या गीताईने जर आपण जर ही गीताई वाचली आपल्याला प्रत्येक शब्दाचा अर्थ ना अर्थ कळेल आणि गीताई कळणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की मानवी जीवन काय असतं हे सर्व त्याच्यात दिलेलं आहे. मानवी जीवन काय असतं, मानव कसं म्हणजे मानवाचा मृत्यू झाल्यानंतर माणसाचे काय होतं, पहिले माणूस जीवन कसं जगतो, नंतर मृत्यू झाल्यानंतर काय होतं, माणूस पाप कुठे करतो, पुण्य कुठे करतो, ते हे सगळ्या गोष्टी त्याच्यात दिलेल्या असतात. म्हणून आपल्याला गीताई वाचणं किंवा भगवद्गीता वाचणं हे खूप आपल्या जीवनासाठी खूप चांगले आहे, खूप गरजेचं आहे. जसं श्रीमद भागवत आहे तर आपल्याला दोन ग्रंथ आहे, श्रीमद भागवत आणि भगवद्गीता. काही काही जणांचे, बऱ्याच जणांचे तो गोंधळ होत असतो, त्यांना दोघांना एकच वाटतं, तर तसं नाहीये. ते गीताई जे आहे म्हणजे भगवत भागवत सॉरी भगवद्गीता आहे, ती भगवद्गीता ही श्री श्रीकृष्णाने अर्जुनाला रणांगणावर सांगितले. आणि जे भागवत आहे, श्रीमद भागवत आहे, तर हे त्याच्यामध्ये श्रीकृष्णाच्या लीला सांगितलेल्या आहेत, जे श्रीकृष्णाच्या बाललीला सांगितलेल्या आहेत त्याच्यामध्ये, किंवा श्रीकृष्णाच्या सगळ्या लीला सांगितलेल्या आहेत, काय काय केलं त्यांनी याच्यासाठी. तर ह्या गोष्टी ह्यात फरक आहे हा. पण मग ह्या गोष्टी दोन्ही पण आपल्याला एकादशीच्या दिवशी वाचल्या ना खूप काही त्यातून आपल्याला पुण्य मिळत असतं. गीताई असेल किंवा भगवद्गीता असेल किंवा तुमचं विष्णू सहस्रनाम असेल, जर तुम्ही एकादशीच्या दिवशी हे वाचन केलं तर तुमची ती एकादशी एक हजार पट जास्त पुण्य देते. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही त्या दिवशी एकादशीच्या दिवशी एकादशी उपवास करता, मग तुम्ही जे काही थोड्या तुमचे काही जे काही पुण्यकर्म करतात, पण त्यातच तुम्ही जर एकादशीच्या दिवशी ह्या तीनपैकी एक जर वाचलं तर तेच एकादशी तुम्हाला हजार पटीने पुण्य देऊन जाते. म्हणून एकादशीच्या दिवशी नुसतंच उपवास करायचा नाही, तर त्या दिवशी आपलं खाणं पिणं सुद्धा आपलं हलकं ठेवायचं. परंतु म्हणजे खा प्या असं म्हणत नाही का उपवास केला म्हणजे एकदम निरंकार उपवास करा. निरंकार तर उपवास मी माझ्या मते तर कधीच करायचा नाही, मी स्वतः कधीच करत नाही. कारण की आपल्या शरीरात आत्मा आहे. निरंकार उपवास करायचा म्हणजे आपला तो आत्मा जाळायचा आणि मग आपण तो देवाला भजायचं. मग आपलाच आत्मा जर जळतोय, आपलाच आत्मा तुळतुळ करतोय, तर त्या देवाजवळ बसून तुमचं तो देव तुमचा स्वीकारेल का? तर त्यापेक्षा म्हणजे माझं असं वाटतं, त्यामुळे निरंकार उपवास करण्यापेक्षा थोडंसं खाऊन घ्या. असं म्हणत नाही खूप खा पोटभर, जे असेल थोडंफार का होत नाही खाऊन घ्यायचं आणि देवाजवळ बसायचं. काय होतं बघा, बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला जर भूक लागलेली असली ना, आपण जर सेवेला बसलो ना, आपलं लक्ष लागत नाही, आपल्यासारखं लक्ष पोटाकडे जातं. म्हणून थोडंसं खाऊन घ्यायचं आणि मग सेवा करायची. म्हणजे काय होतं, आपलं मन पण भरलेलं असतं, म्हणजे पोट पण भरलेलं असतं आणि आपलं मग इकडे तिकडे लक्ष जात नाही. तर असं असतं. म्हणून मला सांगायचं की एकादशीच्या दिवशी जर आपण हा गीताई पाठ केला किंवा कुठलाही पाठ केला तर आपल्या एकादशीचं पुण्य जास्त लागेल. म्हणून आपण एखाद गीताई हे जर आपल्याला हवं असेल तर आपण व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा, व्हॉट्सअपला मेसेज करा आणि अवश्य आपण ही गीताई खरेदी करा. कारण की खूप आणि आपल्याला त्याच्यातून खूप ज्ञानाचा खजाना आहे. मी सांगितलं ना की हे जे आहे मुद्रण साहित्य हे सगळं ज्ञानाचा खजाना आहे. एकही त्याच्यातून पुस्तक असं व्यर्थ नाहीये. प्रत्येकात इतकं ज्ञान आहे की तुम्हाला ते बाहेर कुठेही मिळणार नाही एवढं ज्ञान एवढं आहे. आहे मला माहिती आहे सगळ्यांचे पुस्तकं आहेत, सगळ्यांचं आहे, परंतु जेवढं डीप ज्ञान आपल्या केंद्राच्या पुस्तकांमध्ये तेवढं कोणाच्या कोणत्याही पुस्तकात नाहीये. म्हणून आपण हे पुस्तक जर घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. तो असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.